नमस्कार मित्रांनो, आता हे स्वयंपाक सुरू आहे मा. तर कसं आहे, रानात जायचं आहे ना मला आता सात वाजता, म्हणून आता सकाळीच लवकर स्वयंपाक करत आहो.
काची भाजी हो?
आलूची भाजी बनवली,
हं. आता पोळ्या करत आहे.
पोळ्या बनवत आहो, पटकन जायचं आहे ना मला.
हं. कोणतं का काम आहे म्हणलं?
मूग सांगवायला जायचं आहे रानामध्ये.
हो. इरा आहे का नाही चांगला?
आहे तसा दुसरा, हे दुसरा आहे, त्याला दासरी पडू नाही त्याले आणि आला कसा तरी.
दवला म्हणते ना? हा, बापून दवडून टाकला इरा.
हो
हं. तर आपत झाली. आणि हे तर भात केला नाही,
हो, भात बनवला
भात बनवला.
पोळ्या.
सकाळचा टाईम आहे मित्रांनो. लाईव्ह करतो म्हणलं होतं या चॅनलवर, पण लाईव्ह काही जमलंच नाही, कारण तर मगाशीच करतो म्हणलं होतं पाच साडेपाच वाजता. पाच वाजता या पाहिजे एक व्हिडिओ पाठवला आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर. भजी केली होती केली होती आम्ही काल. मस्त पाणी पडला होता आमच्याकडे, भजी केली ते आम्ही. तर भजीचा व्हिडिओ टाकला होता त्या चॅनलवर. तुम्हाला पाहायचे असेल मोठे मोठे व्हिडिओ तर जाऊन पाहू शकता आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर. जमलं तर व्हिडिओ खाली लिंक देतो, जाऊन पहा, ना तर तसे तुम्ही सर्च करा आमचं कुटुंब vlogs. आणि हे बघा सकाळ मस्तपैकी गावाकडची बघा, अशा प्रकारे मस्त सकाळ.